नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आणखी एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीच्या ज्या काही बरण्या किंवा जे काही डबे असतात काचेचे आणि ते घासण्यासाठी तर खूप अवघड असतात, कारण त्याच्यामध्ये आपला हात जात नाही. आपण सोबतच त्याच्यामध्ये लोणचे किंवा तूप अशा पद्धतीच्या तेलकट चिकट वस्तू ठेवत असतो. आता ह्या बरण्यातले लोणचे पण संपलेले आहे आणि तूपसुद्धा. आणि तुम्ही बघू शकता बरण्या किती तेलकट आणि चिकट झालेल्या आहे आणि तूपसुद्धा बरणीला आतून लागलेला आहे, त्याच्यामध्ये हात जात नाही, त्याच्यामुळे घासण्यासाठी अवघड होऊन जातं आणि वेळसुद्धा खूप वाया जातो. तर मी तुम्हाला एकदम साधी सोपी ट्रिक दाखवणार आहे, अगदी हात लावायची सुद्धा गरज नाही आणि आपल्या ह्या बरण्या अगदी चकाचक स्वच्छ होऊन जातील. तर आता ते लिक्विड आपण बनवून घेऊया. या ठिकाणी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एकदम कडकडीत मी गरम पाणी टाकलेलं आहे. अतिशय पाणी मी गरम करून घेतलं होतं, जेणेकरून पाचच मिनिटात आपलं काम होईल. त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे जे काही आपण सोप पावडर वापरतो किंवा डिटर्जंट किंवा निरमा म्हटला जातो, तो आपल्याला एक चमचा टाकायचा आहे. आणि जे काही आपण डिशवॉश लिक्विड वापरतो ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी अर्धा चमचा घालायचा आहे. सोबतच अर्धा लिंबूसुद्धा आपल्याला ह्या पाण्यामध्ये पिळून घ्यायचा आहे आणि लिंबाची सालसुद्धा मी त्याच्यामध्येच टाकून दिलेली आहे. हे पाणी आता आपल्याला हलवून घ्यायचं आहे. खूपच गरम आहे त्यामुळे हात घालू शकत नाही, तर इथं मी चमच्याच्या साहाय्याने हे संपूर्ण साहित्य एकजीव करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला ह्या ज्या काही बरण्या किंवा बॉटल ज्या आहेत त्या आपल्याला ह्या पाण्यामध्ये एक एक करून टाकून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही या ठिकाणी बघतच असाल की खूपच खराब झालेले बॉटल्स व त्याचे झाकणंसुद्धा आहे ते सगळं मी पाण्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता की पाणी मी हे जास्त प्रमाणात घेतलेलं आहे, म्हणजे बॉटल्स आपल्या पूर्णतः त्या पाण्यामध्ये बुडालेल्या आहेत आणि सगळं काही झाकणसुद्धा त्याच्यामध्ये बुडालेले आहेत, जेणेकरून वरतीपर्यंत बॉटल्स ह्या अगदी स्वच्छ निघतील. आणि पाचच मिनटं ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर बघू शकता वरती काढते, अतिशय क्लीन ह्या बॉटल झालेल्या आहेत, अतिशय स्वच्छ एकदम, असं वाटेल की घासूनच घेतलेल्या आहेत, हातसुद्धा लावायची गरज नाही, इतक्या स्वच्छ ह्या बॉटल झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा ही ट्रिक एकदा नक्कीच वापरून बघा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हे मला कमेंट करून कळवायला विसरू नका, जेणेकरून मला सुद्धा कळेल की माझा व्हिडिओ किंवा माझी मेहनत ही कुठपर्यंत पोहोचतीये. आणि जर एखाद्या बरणीला असं साईडला किंवा आतल्या साईडला थोडीशी जरी घाण शिल्लक राहिली असेल तर अशा पद्धतीच्या सॉफ्ट स्पंजने किंवा जो काही वापरात नसलेला टूथब्रश असेल त्या ब्रशने सुद्धा त्याच्या साईड तुम्ही घासून घेऊ शकता, जेणेकरून ते अगदी स्वच्छ होऊन जाईल.
आणि ह्याच पाण्यामध्ये तुम्ही तेलकट झालेले तुपाचे डब्बे किंवा तेलाची किटलीसुद्धा घासून घेऊ शकता. आणि हे पाणी असंच न फेकता भांडे घासण्याच्या वॉश बेसिनमध्ये तुम्ही टाकून द्या, म्हणजे ते सुद्धा अगदी स्वच्छ होऊन जाईल. तर तुम्हाला आजची माझी ही ट्रिक कशी वाटलेली आहे कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि माझी मेहनत तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत सुद्धा हा कामाचा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.